आपल्या परिसरातील ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किनवटचे माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार यांच्या निवासस्थानी किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमराव केराम यांनी गणरायांची आरती केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार आणि त्यांचे सहकुटुंब परिवार आणि पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आमदार भीमराव केराम यांनी आरती झाल्यानंतर सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच जातीय सलोखा अबाधित ठेवून सण उत्सव साजरे करावे असं आवाहन केलंय.
सबंध भारतवर्षामध्ये हिंदू संस्कृतीनुसार गणरायाची प्रतिष्ठापना घरामध्ये सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये उत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी दहा दिवस हा उत्सव गणेशोत्सव म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो आणि नित्यनियमाने आरती करून त्याची भगवंताला आराधना केल्या जाते. तशाच पद्धतीने आज माजी नगराध्यक्ष आमचे सहकारी आनंद मच्छेवार यांच्या घरी स्थापन केलेल्या गणरायाची आरती या ठिकाणी केल्या गेलेली आहे. आरतीच्या माध्यमातून गणरायाला आम्ही एवढीच विनंती करतो की या ठिकाणी नैसर्गिकदृष्ट्या जे फार मोठी जी आपत्ती या ठिकाणी झालेलं आहे, या निसर्गाच्या आपत्तीतून आपल्या सर्व लोकांना सावरण्यासाठी आपण आशीर्वाद दिला पाहिजे, शक्ती दिली पाहिजे, एवढं या ठिकाणी आम्ही प्रार्थना केलेली आहे. आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे भगवंताला जे काही मागणी मागतो त्याची पूर्तता या ठिकाणी होईल. आणि ह्याच निमित्ताने पुढचे जे नऊ दिवस आपल्याला हा गणिताचा उत्सव अति सातामतामध्ये चळवळीने गणित भक्तांनी मिळून या ठिकाणी साजरा करायचा आहे. ते साजरा करत असताना शासनाचे जे काही प्रोटोकॉल आहेत, नियम आहेत, त्याचं तंतोतंत पालन करून अशा पद्धतीने हा उत्सव साजरा करावा, ज्याच्यामुळं आपल्या धार्मिक उत्सवाला कुठल्याही प्रकारचं गाठभोट लागणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी असं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि दुसरं, गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्या गणेश भक्तांना, सर्व समाज बांधवांना मनापासून गणेश गणेश उत्सवाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.